ए मावते, अरे मावते, आले मेल्या बोलते.
का रे मेला, का रे मेला पोरा बोबड्या,
अरे तुला पोरा बोलते पोरा.
अरे बोल देतोय का आले? हे देली माझी देली. अरे येऊन बाकी आहे.
मग तिला सांग ना मी पोर दिसतो का, विचार ना तिला.
ए मावते,
अरे मेल्या बोबड्या,
ए, ए मावते, ए माझं धे ना ग.
अरे काय पाहिजे तुला?
अगं मावते, माझं धे.
अरे काय मेल्या बोबड्या घे,
अरे मावते, माझं नाव धे.
तुझं नाव होय असं म्हणतोय?
होय. हा, त्याला न देईल, त्याला न देईल.
अरे बाळा बोबड्या इकडे ये.
हा बोल.
असा पुढे ये.
आलो.
ऐक व्यवस्थित आहे का?
हा हा, थांब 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 थांब.
इतिहासाच्या पुस्तकाला
कान साफ करून घे, चांगला साफ करून घे.
आले तो दुल्लो द्यायला किती ते धाली धाली किती दुल्लो झालोय.
पातेला गेला असेल पातेला.
हा बोल.
झाला व्यवस्थित?
हा हा
इतिहासाच्या पुस्तकाला
हा, मी तिथलं नाही, मला पुस्तक नाही माहिती. हा बोल.
नाही, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, सुदाम सुदाम पेंद्याचे नाव घेते या वाकड्याची लवर.
हा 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 हा. आले चालला नाही का एवढा नतीब खराब माझा मावते बरोबर लबल खेळायला.
काय रे?
एवढ्या चढले पोलीस होऊन मी मावते बनवली.
अरे लवर मध्ये तुला लवर
आपल्याला ना तोही एवढ्या तिथण्या तिथण्या आता मी मावती म्हातारी बरोबर केलो. हा सर्व दात पातली इथे. हे मावते,
अरे आता काय झालं पोरा?
आता माझं नाव ऐक, मी पण घेतो.
काय बोलतोय? नाव घेतोय माझं? अरे काय म्हणतोस काय?
आ वाघ आला काय?
सांग तर.
ए अरे अरे
नाव चांगलं घे रे.
आ हा हा मावते ऐक, कान कानुकुला ठेव. फंताच्या पानाखाली. हा ए ए पिपाण्या काय काय झाले?
काय बोलतोस? काय बोलतोस काय? काय बोलतोस काय रे?
तो हा करतो. हा मावते ऐक, फंताच्या पानाखाली उंदीर ठेवला धातून.
अरे काय बोलतोस काय?
फंताच्या पानात आली उंदीर ठेवला धातून.
उंदीर लाल निघून त्याचा घालून.
दत्तादाना धातून ठेवलाय. मावते ऐक, फंताच्या पानात आली उंदीर ठेवला धातून. मावते लाजात येऊ नको, नको बघू वाकून.
बस.
ए सुधाल्या, अरे सुधाल्या, दोन्ही टेपल्या, अरे दोन्ही टेपल्या, अरे माझ्या पायातल्या टेपल्या
अरे काय झालं काय? अरे काय झालं काय? अरे काय चपल्या, काय चपल्या? अरे.
चपल्या हो काय तू
ओ अरे तुझा आल्या दोन्ही टेपल्याले पल्ल्या बायको तर थोरले नाही ते काता बोलतील. हा
तुला सांगतोय नाव घेऊ नको मावशीचं म्हणून, मावशी लय भारी आहे.
ते बोलले लवल म्हणून मग घेतला लालाने.
मग भेटला ना फुलका
हा हा ठीक आहे, मग फुलचा ताम चालू आलू त्यांचा आता.
अडव रस्ता.
अगे मावशे,
अरे आता काय झालं बोबड्या?
हा लत्ता पलपलीत आहे,
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ,
अरे तिला पण दुसरा रस्ता परपरीत आहे.
हा लत्ता पलपलीत आहे,
आम्ही तिसऱ्या रस्त्याने जाऊ,
हा पण लत्ता पलपलीत आहे.
आम्ही चौथ्या रस्त्याने जाऊ.
तुझ्या मायला लत्ता किती आहेत? दोन. एक तो माधव कलांच्या इकडनं, एक गुलवांच्या इकडनं. चौथा लत्ता कुठून भेटेल
हा पाण्यावर तर आलाय ना
का? धालेवर जाऊन का उडी मारायची आहे? हा
डोंगरावर.
अगं मावते बाल्या लत्ता तो एक लत्तो तलून आम्ही इथं उभे आहोत, जायचा नाही.
आता काय झालं? मग तुमच्याकडे कायदा आहे का?
अरे कांदा खायले मोंदाच्या टायमाला कांदे कुठून भेटणार? ते सोलापूरला कांदे आहेत. हा तांदे कुठून आणू? तांदे आहेत
अरे कायदा असेल, कायदा विचारतोय कायदा.
मला तांदे खायला आले.
ठीक आहे मी विचारतो.
हा विचार.
अगं मावशी, हा रस्ता बंद आहे.
तुमच्याकडे कायदा आहे का?
आहे कायदा,
सांग.
ऐक तर.
हॅलो हॅलो पेंड्या सुद्धा जोडीला आला गवळणी अडवायला, पेंड्या सुद्धा जोडीला आला गवळणी अडवायला. राधे जाऊ नको दरबारी त्या मथुरे बाजारला, राधे जाऊ नको दरबारी त्या मथुरे बाजारला.
आ बोलायला ताय आता ए मावते.
त्याला विचार.
अरे आता काय झालं पोरा?
अरे पतला ताय.
हो पटला आम्हाला.
हा पतला ले पतला पतला.
ला ना. हा,
अरे थांबतला आता पतणार नाही. कुणी कुणी मावती पतली तर मग कायदा नाही पडणार.
पटलाच पाहिजे.
हा मग तुझ्या ल्या काय सांगू त्यांना
आता या पाच मिनिटं बसलीच पाहिजे.
बसवायच्या पण मी
हा, बसवायचे पण तू.
बसवत.
हा,
अरे मावते,
अरे आता काय झालं बबल्या?
आमच्या हुकमाप्रमाणे पाच मिनिटं बसलीच पाहिजे.
का ग राधा?
का ग मावशी?
अगं आपण ह्यांच्या उपमानाने बसता, आपण पाच मिनिटं विश्रांती घेऊया.
ठीक आहे, आपण पण यमुनाचा घाट चढताना दमलो आहोत.
तत्ता पण बस बता.
पण बसा.
बस, बसलीच पाहिजे.
हा दादा ना मी जाऊ ना.
आता बघ बसल्या का गवती सर्व?
अरे काय ले थलवत ताण माझ्यावर हे बघ या थलव तिला त्या थलवा मंदलान पण माझ्याकडे थलव ताण दिला नाही माहितीये. लायटिंग करायचा म्हणजे दिदली.
तू हुशार आहेस ना रे. मग मग
हा एल बी करून दिले बी करायला शिकतोय.
मावशीला पटव मजा विचार मावशीला.
हा हा बघतो. हा
अरे सांभाळून जा रे.
अरे अडकला दांडो.
काय रे? काय अडकला काय? दांडा अडकला.
हा, अरे मावती उभी आहे.
मावशी उभी आहे, तुला विचार का उभी आहेस ती?
हा तर बसली आहे. ए मावते,
अरे आता काय झालं बोबड्या?
मावते
अरे लांब लांब राहा रे, तर तुझं खरं नाही काय
मगासारखा होईल बघ.
छक लाग छक लाग
कितीचं करंट आहे.
मावते
मावशी लय भारी आहे बघ.
तितली तितली आले बस वलता पितला लूप काय तमी झाला नाही.
हा बरोबर आहे.
हे मावते,
अरे का रे बोबड्या?
आमच्या हुकमाप्रमाणे पाच मिनिटं बसलीच पाहिजे.
अरे बोबड्या, मला सहा महिने बसायला आणि सहा महिने उठायला लागतात.
हा
अरे काय रे,
अरे था महिने बसायला, था महिने मुतायला उठायला, बाकी त्या काय विधी काय ते उभ्या उभ्या करते ना.
तुला विचार सर्व भांडी कपडे कसं करतेस?
ए मग ए मावते, हा मी तर बोललं ना बोललं ना ऐकलं ना तू.
का रे बोबड्या? अरे तुला मराठी सांगितलं कळत नाही का? इंग्लिश मध्ये सांगू?
आयला आलती लगेच मावती आलती हैलाच झाले.
आरची ताईच्या आधी सैराट झाली मावशी.
मावते काय पण होतो पण आमच्या हुकमाप्रमाणे पाच मिनिटं बसलीच पाहिजे, नाही तर एक
अरे
दोन एक
मावशी बसली काय?
बसले. दमला दमला.
मावशी बसली पण आणि पटली पण.
हा हा चला मग चला नाचत गाजत.
जाऊ गोकुळाला गोकुळाला, चला हसत नाचत जाऊ गोकुळाला गोकुळाला. जाऊ गोकुळाला गोकुळाला, चला हसत नाचत जाऊ गोकुळाला गोकुळाला, चला हसत नाचत जाऊ गोकुळाला गोकुळाला, चला हसत नाचत जाऊ गोकुळाला गोकुळाला, हसत नाचत जाऊ गोकुळाला गोकुळाला, चला हसत नाचत जाऊ गोकुळाला गोकुळाला. कृष्ण देवाना खबर देऊ गोकुळाला गोकुळाला, कृष्ण देवाना खबर देऊ गोकुळाला गोकुळाला, देऊ गोकुळाला गोकुळाला, कृष्ण देवाना खबर देऊ गोकुळाला गोकुळाला.
हल हल आणि पारितोषिक असं आहे. आतापर्यंत झालेल्या सर्व कार्यक्रमासाठी सानिका, स्वप्नाली, श्रावणी, समृद्धी, संभव, स्वयं, स्वराज्य यांच्याकडून एकशे एक रुपये. त्याचप्रमाणे चंद्रकांत हेरू तरल कृष्णाच्या कामासाठी व संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एक रुपये. दीपक गुरव यांच्या स्मरणार्थ रुपारी गुरव हीचकडून पन्नास रुपये. त्याचप्रमाणे लक्ष्मी तानाजी माटल पन्नास रुपये. आयुधा सीताराम पलसमकर शंभर रुपये. हरिचंद्र सीताराम सूत आणि सानवी संकेत धाडवे शंभर रुपये. प्रतेश रमेश सूद, प्रज्ञेश रमेश सूद आणि रोहित रमेश सूद पन्नास रुपये. संकेत धाडवे, सानवी धाडवे पन्नास रुपये. मंथन नमसले एकशे एक रुपये. त्याचप्रमाणे अर्णव तरल, अमय तरल, अपेक्षा तरल, प्राची तरल यांच्याकडून दोनशे एक रुपये. सार्थक नमसले शंभर रुपये खास कृष्णाच्या कामासाठी आलेला आहे. आयुती कल्पेश सूद, आयुष कल्पेश सूद यांच्याकडून शंभर रुपये. आर्यन सुभाष डोंगरकर एकशे एक रुपये. अर्चना तांबे पन्नास रुपये. तरी या सर्व बक्षीसदात्यांचे विठलाई देवी नाट्य नमन मंडळ चिखले चिराडवाडी सतत ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ये आहा ये शाबाश, ये शाबाश, ये
सुदामाला सांगितलेली कामगिरी अजूनपर्यंत पार पाडलेली दिसत नाही. असो, मीच घेतो या गवळणीचा समाचार. अगे राधे, उभी राहा म्हटलं.
आपण तरी कोण?
मी श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असे असतात?
तर कसे असतात?
काय पद्मा, उभी राहा. श्रीकृष्ण विठ्ठलाचरणी विठ्ठल विठ्ठल करत असतात.
राधे, तुझं म्हणणं खरं आहे. जर जशी वेळ येते तर तसा अवतार धारण करावा लागतो.
सांगा त्या आपले जन्म पुन्हा.
ऐक तर.
युगे युगे अवतरलो युगे युगे अवतरलो मी धर्म रक्षणाला. ऐक राधे तुला सांगतो जन्माच्या लीला. ऐक राधे तुला सांगतो जन्माच्या लीला. युगे युगे अवतरलो मी, युगे युगे अवतरलो मी धर्म रक्षणाला. ऐक राधे तुला सांगतो जन्माच्या लीला. ऐक राधे तुला सांगतो जन्माच्या लीला. अवतार पहिला मत्स्य धरिला, सर्वनाश संकासुराचा रणामध्ये केला. अवतार दुसरा कूर्म धरिला, मंथनाचा भार पृथ्वीच्या सागरात वाहिला. अवतार तिसरा वराह धरिला, हो हो अवतार तिसरा वराह धरिला, दाढी धरी भूमीला. ऐक राधे तुला सांगतो जन्माच्या लीला. ऐक राधे तुला सांगतो जन्माच्या लीला. नरसिंह झालो प्रल्हादाला तारिला, घेऊन या मांडीवरती हिरण्याला पाडिला. अवतार पाचवा वामन धरीला, धाडिला त्या उन्मत्त पाताळी बळीला. अवतार सावा परशु धरुणी, हो, अवतार सावा परशु धरुणी, शस्त्र अर्जुन मारिला. ऐक राजे तुला सांगतो जन्माच्या या लीला, ऐक राजे तुला सांगतो जन्माच्या या लीला. वनवासी गेलो पितृवचनासाठी, राम होऊन मी वदिले लंकाधीश रावणा. अवतार आठवा श्रीकृष्ण म्हणती मला, यमुनेच्या डोहामध्ये कालियाला मारिला. जन्मा झाला बंदिशालेला, हो, हो, जन्मा झाला बंदिशालेला, वाडे गोकुलाच्या खाना. ऐक राजे तुला सांगतो जन्माच्या या लीला, ऐक राजे तुला सांगतो जन्माच्या या लीला. ए आहा.
पडली काय माझी जन्माची खुणा?
हो अगं तारा, ते खरोखर श्रीकृष्ण भगवान दिसताय. त्यांना आपण शरण जाऊया.
राधे, जा, तुम्हाला रजा आहे. ही बातमी कंस मामाला कळलीच असेल.
हरी विठ्ठल. आलेलं पारितोषिक असं आहे, केशव गुणाजी मांडवकर यांच्या स्मरणार्थ तुकाराम केशव मांडवकर यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलं आहे. तरी विठ्ठलाई देवी नाट्य नमन मंडळ चिखले चिराडवाडी सदस्य ऋणी आहोत, आभारी आहोत. त्याचप्रमाणे आणि या गाण्यासाठी खास बक्षीस दिलेलं आहे बुवांसाठी. गाणं वन्स मोर झालं पाहिजे आहे आणि नक्कीच आणि नक्कीच गाणं वन्स मोर होणार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
युगे युगे अवतरलो मी, युगे युगे अवतरलो मी धर्म रक्षणाला.